प्याले पिऊन आता हे करला वासरू बघा गाईला. असं आम्ही पालन करतो. बघा, हे आमचं डोंगरी लाल कंधारी माता गाय पालन, डोंगरी गाय पालन लाल कंधारी असं करतो आम्ही. बघा आता हे डोंगरी आमचं लाल कंधारी गाईला, लाल कंधारी देशी नसल जातीच्या गाईचा हा फार्म हाऊस आहे. आणि ह्या देशी नसलच्या लाल कंधारी गाई एवढ्या मजबूत, चपळ आणि निरोगी असतात. कुठल्याही वातावरणात, किती उष्णता असो, थंडी असो, पाऊस असो, दलदल असो, ह्या वातावरणात ही आजारी पडत नाहीत, निरोगी राहतात, तग धरून राहतात. बघा आता हे आम्ही जे दाखवत आहे हे गाईचे फार्म हाऊस. आता हे आमच्याकडे असे जवळपास 40 गाई आहेत आणि हे पारंपरिक आहेत. हे आमचं गाव लातूर जिल्हा म्हणजे जळकोट तालुका, कंधार आणि उदगीर जवळच येतं. ते मी नागनाथ केंद्रे, शेतकरी युवा, <clears throat> गुत्ती गाव आहे आमचं. आम्ही शेतामध्येच करतो, फार्म हाऊस आहे आमचा हा. तर बघा हे ह्याच्यामध्ये काही मिक्स डांगी असतील, गवळी असतील, इतर बी देवणी असतील, याची बी मिक्सिंग आहे आमच्या गायामध्ये. पण हे गाय एकतर दूध 2-2.5 लिटर एका वेळेस देतात. यांची बैल म्हणजे गोरे एवढे मजबूत असतात शेतीकामासाठी की यांच्या गोऱ्यांना एवढी मागणी आहे शेतीकडं, चपळ आणि मजबूत कणकर असल्यामुळे. आणि ही लाल कंधारी गाई कशा ओळखायची तर त्याचा एक विशेष हे आहे. हा जर डोळा आहे, डोळ्याच्या भागचा काळा भाग असतो हा जो ओळखण्याचा भाग, म्हणजे लाल कंधारी जर प्युअर असतं तर डोळ्याच्या खाली काळा भाग असतो. कानाला कुठं काळा असतं नसतं, पण डोळ्याचा भाग आणि रंग हा तांबडाही असतो आणि इतर बी असतं. मध्यम बांधा, कणकर आणि मजबूत असे सड कास असतात. दूधसुद्धा चांगल्या प्रकारे देतात आणि चपळ, मजबूत, कणकर, शांतपण असतात. आणि हे बघा आता ज्या ज्या आहे, पण डोळे हे असे काजळ घातल्यासारखे काळे भर असतात. बघा येतात कोणते लाल कंधारी गाईचं वैशिष्ट्य, कानं ही मध्यम असतात. हे बघा, हे काजळ घातल्यासारखे डोळे, रंग हा लाल असतो, मिक्सिंग बी असतो, तपकिरी असतो, विटकरी असतो, पांढरा लाल असतो, गवळा असतो म्हणतो किंवा गोरा म्हणतो, खोंड म्हणतो. आता हे 1 वर्षाचा आमचा हा गोरा आहे. बघा ह्याचं बी कसं आहे, डोळ्याखाली काळं घातले आणि काजळ घातले डोळ्यालाही आणि खाली. हे लाल कंधारीचं वैशिष्ट्य. आता वळू आहे, आम्ही हे वळूसाठी हे प्रसिद्ध जातवान वळू आहे. आता याला वळू म्हणून आम्ही हे क्रॉसिंग करणार. आतापर्यंत 2 गाई केलो आहे आम्ही. थोडासा लहान आहे, छोटासा आहे, पण हे असतं यांच्यापासून मिळणारा हा चपळ, मजबूत आणि निरोगी. यांच्यावर चारा राना वनात माळात कुठेही चारा खातात आणि चारा खाऊनच हे हे होतात. त्यांना जास्त खर्च बी येत नाही आणि चंचल असतात, कुठल्याही ह्याला हे करू शकतात. बघा, आता चांगला आहे वळू. माळाने चाराने असं मोकळं मैदानी आम्ही चारतो. भरपूर आमची पडक माळ शेड पद्धतीने उभा केलेला शेड आहे. बघा, हे शेड आहे, तिकडे झाड आहेत, निसर्गरम्य वातावरण, मोकळं, सावली खाली मस्त. असं पाऊस नसेल तर बाहेर बांधतो, सावलीखाली उन्हात बांधतो, म्हणजे झाडाखाली निसर्ग स्वच्छ, सूर्यप्रकाश, मोकळी हवा, घाण होत नाही. आता हे शेण वगैरे उचलून काढलं की दिवसभर रानावनात चरत असतात, त्याच्यामुळं घाण नाही, गोमाश्या, किडे, आळ्या वगैरे होत नाही, ज्यामुळे आजार होत नाही किंवा पोटाच्या बिमाऱ्या होत नाही. त्याच्यामुळे आयुष्य वाढतं, प्रजनन क्षमता वाढते, जास्त दूध देतात, जास्त उत्पादन होतं. कंधारी जातीचे वासर आहेत, कालवड, गोरे वासरं. बघा, आता हे गोरं आता हे पिऊ लागले, हे पण आहे. तर हे तर आमची बुडगाय आहे, हिची 11 वेळ झाल्यात, आता 12 वेताना 11 वेताना गोरे दिले. आता ही आमची कामधेनू लक्ष्मी आहे. हिचेसुद्धा डोळे कसे काजळ घातल्यासारखे, बांधा कणकर, उंची जास्त नाही, मध्यम शरीर, हे लाल कंधारीची वैशिष्ट्ये आहेत. आणि लाल कंधारी आमच्या इथं माळरान, अतिउष्णता, डोंगराळ भाग असल्यामुळे हे सक्सेस. तर किती छानपैकी वासरू पेत आहे बघा. गोरा कसा पेतो गाईला छानपणे हुंदके देऊ देऊ. तर सोडल्याच्या नंतर दिवसभर पेत राहते. गोरा असल्यामुळे त्याचं आम्ही दूध काढत नाही, तो दिवसभर पेत राहतो आणि दिवसभर पेल्यामुळे त्याला सारखं दूध येतं. गाय दूध सोडते आणि दिवसभर दूध आणि चारा याच्यामुळे तो कणकर मजबूत आणि लवकर मोठा होतो. बघा, आता हे गाय शांतपणे वासराला पाजवत आहे, वासरू पेत आहे. निरोगी, मजबूत, टणकर वासरू. संगोपन करताना वासराचं लवकर मोठे होणे, वजन वाढणे, जेवढे दूध पाजवले तेवढी ताकद वाढते, शेती कामासाठी, आवत ओढण्यासाठी आणि लवकर मोठा होतो आणि वळू म्हणून क्रॉसिंगसाठी लवकर येतो. हे वैशिष्ट्य आहे. आता लाल कंधारी ही आमची नसल आहे. कणकर यांच्यापासून आम्हाला शेण, गोमूत्र बघा ते तेव्हा. आता ही काल गाबाई गेलेली आहे, लाल कंधारीच आहे. हिची शिंग थोडे मध्यम उभे असतात, उंच जास्त बी उंच राहत नाही. कान आटपशीर, बांधा मजबूत आटपशीर असतो. कणकर असतात, चपळ असतात, कुठल्या वातावरणात तग धरू शकतात. चारा बी जास्त लागत नाही, खाद्यही जास्त लागत नाही. मध्यम दूध देतात, मध्यम बांधा, शरीर वैशिष्ट्य, कणकर, चमकीली चमडी, दूध खाद्य वापरून जास्त त्याच्या ह्याच्यानुसार 2, 2.5, 3, 5 लिटर बी देतात 2 टायमाचं मिळून. बघा, हे आमच्या लाल कंधारी फार्म हाऊस आहे आमचं. सानिध्यात मस्त बांधतो, मस्त मोकळी हवा, थंड वातावरण राहतं. ही बी पण आमची लाल कंधारी बघा, हिच्या डोळ्याखाली कसं काळा आहे, काजळ घातले बघा. लाल कंधारीचा लाल रंग असतो, मध्य बांधा असतो, उंची मध्यम असते, शरीर मध्यम असतं, जास्त भाकड नाही, कान आटपशीर असं घडवल्यासारखं मजबूत टवटवीत एकदम देखणे असतात. बैल असो, गाय असो.
बांधा हा मजबूत असतो, चपळपणा असतो, तरतरी असते, आजारी पडत नाहीत, निरोगी राहतात, हे आजारास जास्त बळी पडत नाहीत. म्हणून हे आम्ही पण हे आमचं वडिलापूजित आहे पिढ्यानपिढ्या, आजोबा पणजोबापासून. पण आता आमचं हे पालन करतो, याच्यापासून आम्हाला खूप फायदा होतो. आणि आमचा डोंगराळ भाग असल्यामुळं चारा सतत पाणी राहत नाही, उष्ण भाग असल्यामुळं आम्हाला हेच लाल कंधारीच आमच्या भागात यशस्वी होते आणि पळते. याच्यापासून आम्हाला खूप फायदा. आता ही गाभण आहे 3 महिन्याची, 3 महिने झाले गाभण जाऊन, हे नवे येताना आहे. मारण्यासाठी कसं तुंबत आहे नाही हे इकडे आम्ही असं मस्त बनवलेलं आहे झोपाचं. म्हणजे वेगवेगळ्या जास्त जनावर असल्यामुळे वेगवेगळ्या शेडमध्येच मावत नाहीत. गोटा कोटा म्हणतो आम्ही, कोट्यामध्येच मावत नाही. छपरी करू करू झाडाखाली काय असं इकडे बांधतो. आणि विशेष म्हणजे हे पण बघा कसे आहेत गाई. आणि आमच्या इथं आम्ही लाल कंधारीच का ठेवतो, तर आमच्या इथं लाल कंधारीच हे खडक रान, दगडाचं रान असल्यामुळे हे खड्यावर मजबूत असतात, टणटणीत असतात. कसल्याही खडकातून, डोंगरात, दऱ्यातून, कपाऱ्यातून चढतात, नाल्या वड्यानं कुठेही चारा खातात, झाडा झुडपानं, झाडे झुडपे विविध प्रकारचे गवत खाऊन मजबूत राहतात. आणि विशेष म्हणजे ह्या गायीचं असं वैशिष्ट्य आहे की हे कुठल्याही भागात जातात. दुसऱ्या गाई काही जातीच्या गीर असतील, थारपारकर राष्ट्रीय असतील, डांगी असेल, गवळी असेल, हे आमच्याकडे जास्त सहसा उपजत आहेत. ह्यांची डोळ्याखाली कसं आहे बघा, लाल कंधारीचं वैशिष्ट्य काना टपशीर, शिंग उंच मध्यम आणि डोळ्याखाली काळं काजळ घातल्यासारखं, तोंडाचा भाग पुढचा काळाच असणार, नागपुडीवरला हे नागपुडीचं आहे बघा, मजबूत बांधा, उंची जास्त बी नाही कमी बी नाही. हे बघा आता लाल कंधारीचं वैशिष्ट्य. आणि हे जास्त फायदा देणाऱ्या गाई आहेत, यांच्यापासून आम्हाला जास्त उत्पन्न मिळालेलं आहे, म्हणून आम्ही लाल कंधारी करतो. हा आमचा फार्म आवडला असेल अशा साध्या पद्धतीने करतो. रानावनात गवत चारा हे ते चारून कमी खर्चात जास्त उत्पन्न घेतो. शेणाचा आम्हाला खूप वर्षाला 5-25 ट्रॉली शेण एवढ्या गायापासून मिळतं, ते शेतीसाठी उपयोगाला येतं, सुपीकता वाढवण्यासाठी, विषमुक्त अन्न तयार करण्यासाठी बघा हे. आणि विशेष म्हणजे आमचा खर्च नाही. रानावनात जंगलात कुठेही माळरानावर चारा खाऊन पाणी पिऊन मनानं चारा खाऊन मना पण आम्हाला हे उत्पन्न देणारा व्यवसाय आहे. म्हणून आम्ही आमचा हा जर फार्म हाऊस आवडला, व्हिडिओ शेअर करा. नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ येण्यासाठी. आणि आम्ही स्वतः मी नागनाथ केंद्रीय शेतकरी आहे, माझं वेटनरी अनुभवही आहे, पशुचिकित्सक म्हणून डिप्लोमा आहे. काही माहिती असेल तर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. आजार कसं विविध प्रकारचा चारा चारायचा, त्याच्यामुळे विविध घटक मिळतात, लवकर प्रजनन क्षमता वाढते, दुधाची क्षमता वाढते, दुधाची गुणवत्ता वाढते आणि आराम असतात, निरोगी राहतात, फायदेशीर ठरतात. हा असा आमचा फार्म हाऊस आहे, माता फार्म हाऊस लाल कंधारी.